नमस्कार, मी सौ सारिका मारुती पुजारी, पल्पक प्रकाशन अहमदाबाद यांच्यामार्फत लवकरच प्रकाशित होणाऱ्या स्मृतिमंजुषा या पुस्तकाच्या लेखिका सौ निर्मला मधुकर जाधव यांनी लिहिलेल्या ललित लेखापैकी बचतीचे महत्त्व या लेखाचे अभिवाचन मी करीत आहे. बचतीचे महत्त्व. एकोणीसशे पंचेचाळीस साली ताराराणी विद्यापीठाची स्थापना झाली. एकोणीसशे शहाऐंशीला मी त्या शाळेत रुजू झाले. शाळेमध्ये विविध विभागांमध्ये मला काम करण्याची संधी मिळाली. मी संचयिका विभागाचे कामकाज पाहत होते. मुलींना पैसे साठवण्याची सवय लहानपणापासूनच लागावी, बँकेचे व्यवहार आतापासून त्यांना कळावेत यासाठी हा विभाग सुरू करण्यात आला. एकोणीसशे एकाहत्तर साली उषाराजे हायस्कूलमध्ये संचयिका विभाग सुरू केला. या संचयिकेत इयत्ता पाचवी ते दहावीमधील विद्यार्थिनींना पैसे भरता व काढता येत होते. मुलींना छोटे पासबुक, मुलीचे नाव, पासबुक खाते नंबर लिहून दिले जायचे. नंबरप्रमाणे रजिस्टरमध्ये नोंदी व्हायच्या. पैसे भरण्यासाठी निळ्या रंगाची स्लिप व पैसे काढण्यासाठी गुलाबी रंगाची स्लिप छापून घेतल्या होत्या. दर बुधवारी व शुक्रवारी मधल्या सुट्टीमध्ये येथे व्यवहार करण्यासाठी मुली यायच्या. अशा तऱ्हेने एकोणीसशे एकाहत्तरपासून आज तागायत सत्तेचाळीस वर्षे झाली हे कामकाज सुरू आहे. खाती उघडण्यापूर्वी प्रत्येक वर्गात जाऊन आम्ही मुलींना बचतीचे महत्त्व पटवून सांगत होतो. बचतीची अनेक उदाहरणे समजावून सांगत होतो. त्यामुळे जवळजवळ सगळ्याच मुली संचयिकेत खाते उघडायच्या. हळूहळू त्यांना साठवलेल्या पैशाचा उपयोग आपल्याला कसा होतो याचा प्रत्यय येऊ लागला. सुनीता ही इयत्ता सातवीतील विद्यार्थिनी. ती एकदा बचतीबद्दल बोलत होती. आमच्या घरी बाबांना एकदा घरखर्चाला पैसे हवे होते. घरातील बऱ्याच अडचणींमुळे बाबांच्याकडील सर्व पैसे संपले होते. आता काय करावे, कोणाकडे पैसे मागावेत या विचारात होते. आईलाही ते याबद्दल बोलले. तेव्हा आई त्यांना म्हणाली, अहो घाबरू नका, मी आहे ना. असे म्हणत तिने कधी हिंगाच्या डबीत ठेवलेले तर कधी धान्याच्या डब्यात साठवून ठेवलेले पैसे बाबांच्या हातावर ठेवले. मी हे सगळं पाहत व ऐकत होते. बाबांना खूप बरे वाटले. दोघांच्याही डोळ्यातील आनंद पाहून मीही खुश झाले. आईने साठवून ठेवलेल्या पैशांच्या पैशांचा वेग योग्य वेळी उपयोग झाला. साठवून ठेवलेला पैसाच अडचणीच्या वेळी आपल्या उपयोगाला येतो हे मी त्या दिवशी शिकले. त्यामुळे सुनीताने इयत्ता पाचवीपासूनच संचयिकेत पैसे साठवायला सुरुवात केली. माझ्या एका मैत्रिणीने मला एक मधमाशांचे पोळे दाखवले. अगं पाहिलंस का ते मधमाशांचे पोळे?
पाहते तर काय, ते पोळे एका झाडाला लागले होते. ते पाहिल्यावर असे वाटले, खरंच मधमाशा थोडा थोडा मध गोळा करतात व साठवतात, म्हणजे त्यासुद्धा एक प्रकारे मधाची बचत करतात. मग आपल्या शाळेने किती छान हा संचय का उपक्रम राबवण्याचा निर्णय घेतला आहे. संचय म्हणजे साठा, रुपया रुपयाची बचत, बूंद बूंद से घट भरता है, थेंबे थेंबे तळे साचे या उक्तीप्रमाणे मुलींनी थोडे थोडे पैसे जमवले पाहिजेत. अशी बचत केली तर सहल, वह्या, पेन, वाढदिवस यासाठी साठवलेले पैसे काढता येतात. आपला भविष्यकाळ जर चांगला जावा असे वाटत असेल तर प्रत्येकाने बचत करणे आवश्यक आहे. म्हणून तर बँका, विमा योजना, पोस्ट ऑफिस बचतीच्या जाहिराती करत असतात. बचतीच्या नवनवीन योजना राबवत असतात. मुलांचे शिक्षण, विवाह, आजारपण यासाठी व इतर ऐनवेळी येणाऱ्या सण समारंभासाठी, अडचणींसाठी आपण शिल्लक ठेवलेला पैसाच उपयोगी पडतो. आपण केलेल्या बचतीचे समाधान आपल्याला मिळते. कोणापुढे हात पसरावे लागत नाहीत. पैशाची बचत केलीच पाहिजे. त्याबरोबरच वीज, इंधन, वेळ, पाणी यांचीही बचत केली पाहिजे. खर्च करून उरलेल्या रकमेतून बचत करण्यापेक्षा बचत करून उरलेल्या रकमेतून खर्च करा. पैसा वाचवा आणि मग पैसा तुम्हाला वाचवेल. पैशाची कमतरता माणसाला नेहमी आतून आणि बाहेरून दोन्ही बाजूनी कमजोर करते. म्हणून आपण बचतीचे महत्त्व जाणूया व बचत करूया. धन्यवाद.